आगामी काळात होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याची मतदान नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली असून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नवीन मतदारांनी आपले नाव नोंदणी करून घ्यावी, यासाठी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी आवाहन केले. गत वर्षाच्या तुलनेत यावर्षी 1,20,660 नवीन करण्यात आली असून 63,207 एवढ्या मतदारांची नावेही वगळण्यात आली आहे.
वोटर्स यांना ज्यांना कोणाला वाटतं की मला पोस्टल बॅलेट हवंय, त्यांच्याकडून तो तसा अर्ज यायला पाहिजे. आपल्याकडे 23,749 इतके नवीन मतदारांची ऍडिशन झालेली आहे. 23,749 इतके मतदार या 2 महिन्यामध्ये एनरोल केलेत आपण. जिल्हा नवीन मतदार 18 ते 19 वय गटातले केवळ. ज्या महिला मतदारांचं प्रमाण होतं पूर्वी, तिथे 1000 पुरुष मतदारांच्या पाठीमागे केवळ 898 महिला होत्या मतदार. आता ती संख्या आपण महिलांसाठी विशेष प्रयत्न करून कॅम्पच्या माध्यमातून, जनजागृतीच्या माध्यमातून त्यांचं एनरोलमेंट केल्यामुळे ती टक्केवारी जी आहे, म्हणजे ती संख्या आता 898 वरून 906 इतकी झालेली आहे. म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे ऍक्च्युली. म्हणजे दिसायला कागदावर तो फिगर जरी छोटा दिसत असला, इट्स आपल्याकडे 23,749 इतक्या नवीन मतदारांची ऍडिशन झालेली आहे. 23,749 इतके मतदार या 2 महिन्यामध्ये एनरोल केलेत आपण. जिल्हा नवीन मतदार 18 ते 19 वय गटातले केवळ. ज्याला कुणाला ती चॉईस हवी आहे त्यांनी, आता कसं आहे, 40% पेक्षा जास्त असलेले PWD voters, PWD म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी हे आणि 80 प्लसचे वोटर्स यांना ज्यांना कोणाला वाटतं की मला पोस्टल बॅलेट हवंय, त्यांच्याकडून तो तसा अर्ज यायला पाहिजे. ज्याला कुणाला ती चॉईस हवी आहे त्यांनी, आता कसं आहे, 40% पेक्षा जास्त असलेले PWD voters, PWD म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी हे आणि 80 प्लसचे वोटर्स यांना ज्यांना कोणाला वाटतं की मला पोस्टल बॅलेट हवंय, त्यांच्याकडून.